पाचला. हॅलो.
शिवाजी बापू बागल, गोट्याभाऊ कांबळे यांच्याकडून या ठिकाणी वैभव ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय.
हॅलो.
वैभव ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. गट क्रमांक या मैदानातील चौदा सुटला आणि चौदा मध्ये या ठिकाणी लढत चालू.
हॅलो.
गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशा मैदानातील चौदा पळतोय, कोण होतोय सेमीला पात्र. बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर सुद्धा चलाक पाहिजे. सुंदर अशी गाडी पळते बाळा ड्रायव्हरची. सोन्याचं आणि भुत्याचं निर्वाद वर्चस्व. सुंदर अशी गाडी पाहिली. गट क्रमांक तेरा मध्ये नगरसेवक गणेश शेठ मोहिते भोरकरांचा घरचा साज माऊली आणि मल्हार पाहिला, त्याबद्दल पाचशे रुपयाचं बक्षीस कुणाल मोरे, विनायक मोरे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि सिद्धी ड्रायव्हर यांच्याकडून पाचशेचं बक्षीस आहे. पंच गट क्रमांक चौदाचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक चौदाचा निकाल. तास क्रमांक चार मधून पलीगाडी भैरवनाथ प्रसन्न माऊली शिंदे भोलावडे या गाडीचा एक नंबर आला. विजय बलगा.